सगळ्यात जास्त कौतुक कोण करतं तुमचं?
<chuckles> माझा लेक करतो, माझी सूनबाई करते.
हां.
परवाच्या दिवशी साधे माझ्या लेकाचा वाढदिवस होता, तर आम्ही ना माझ्या हातचे तिला तांदळाचे उकडीचे मोदक तिला आवडतात.
हां. उकडीचे मोदक. हां. हं, हं.
गेस्टना, प्रत्येक गेस्टना ती सांगत होते, "You should try, you should try, क्या बनाया है pritamने." Pritam aunty म्हणते ती मला, pritamने क्या बनाया है.
हं. हं.
मतलब तिला पण खूप कौतुक आहे, पण लेकालाही तेवढंच कौतुक आहे. त्यामुळे
सो आमिर सर वगैरे जेव्हा घरी येतात तेव्हा तुमच्या हातचं जेवण वगैरे त्यांना चाखायला आवडतं वगैरे, की त्यांनी ट्राय केलं तुमच्या हातचे मोदक?
त्यांना फक्त माझ्या हातचं वरण-भात खायचं आहे.
हं.
वरण-भात, तूप, लिंबू असं त्यांना माझ्या हातचं आवडतं.
क्या
म्हणजे आवडेल.
हं.
आम्हाला त्यांनी सांगितलंय मला, की मला वरण-भात आवडेल म्हणून. पण काही ना काहीतरी चालू असतं, त्यामुळे तो अजून योग काही आला नाही आहे.
हं.
पण लवकरच येईल, असं होईल कदाचित.
<chuckles> क्या बात है!
या, या.
आणि आताच तुम्ही मगाशी म्हणालात की तुमचं आणि तुमच्या मुलाचं, सुनेचं बॉन्डिंग खूप छान. सो ते त्याचबद्दल म्हणजे की कसं बॉन्डिंग आहे तुमचं घरात? I know की छान आहे. आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून बघत असतो आणि मला खूप क्यूट वाटतात तुमचे दोघांचे, नुपूरचे आणि तुमचे व्हिडिओ खूप आवडतात आम्हाला सगळ्यांना आणि काय प्रेक्षक प्रेम करतात तुमच्यावर.
<laughs> या. या.
मराठमोळं पब्लिक फुल ऑन क्रेझी आहे तुमच्या सोशल मीडियाच्या पोस्टवर.
या.
सो तर हा सोशल मीडियाचा कॉन्टेंट कसं कधी सुरू करायचा वगैरे हे कधी ठरलं आणि ह्या सगळ्या मागे कोण असतं ते सांगाल? आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं बॉन्डिंग कसं आहे सगळ्यांचं, म्हणजे त्या बॉन्डिंगबद्दल सांगा.
माझ्या लेकाला ना एडिटिंग किंवा डिरेक्शन असं खूप आवडायचं यंग एजला त्याच्या, म्हणजे 19-20 वर्षाच्या असताना.
हं.
त्यामुळे तो त्याचे छोटे छोटे व्हिडिओ करायचा आणि एडिट करायचा आणि ते तो सुरुवात केली त्यांनी लावायला. आणि जेव्हा हे सुरू झाला, कोविड जेव्हा आला, तेव्हा मी आणि माझा लेकच फक्त घरी असायचो.
हं, हं. हं.
अगदी पहिला
हां, पहिली पहिली हं.
2019ला आला ना, 20ला, 19ला, त्यावेळेस मी आणि nupur एकटेच आम्ही घरात असायचो.
2019. हं. हं.
आणि मग सुरुवातीच्या ह्याच्यात काहीच कल्पना नव्हती की कसं जाणार आहे, काय होणार आहे, पुढे किती दिवस आपल्याला घरात थांबायला लागायचं. कारण सुरुवातीला आम्हाला वाटलं की 2-4 दिवस घरी थांबायचं आणि मग बंद होईल कोविड आणि मग परत रुटीन सुरू होईल, म्हणजे हा जो काही आजार आला आहे किंवा हे जे आहे त्याच्यावरती मात होईल आणि जाऊ पुढे.
हं, हं.
म्हणून मला चांगलं आठवतं आहे, आम्ही शॉपिंगला गेलो होतो. का तर चिप्स आणणं किंवा असं मक्याचे हे आणणे, हा काय म्हणतात त्याला, पॉपकॉर्न म्हणा, हे म्हणा, आम्ही तुमचे खाकरे बिकरे असे खरेदी करून आलो की 4 दिवस घरी बसून खायला आम्हाला आणि दंगा करायचा आहे, म्हणजे अशा ह्याच्यात आम्ही होतो.
हं. पॉपकॉर्न. <chuckles>
पण नंतर ते खूपच वाढलं आणि त्यावेळेला असं झालं की काय करायचं, कारण तो पूर्णपणे फिटनेसमध्ये आहे, त्यामुळे त्याला जर का रन केली नाही किंवा त्याला जर का असं व्यायाम झाला नाही तर तो डिस्टर्ब होतो, म्हणजे डिस्टर्ब व्हायचा त्यावेळेला. मग त्यांनी एक काय सुरू केलं की बस सगळ्या मित्रांना एकत्र झूम कॉलवरती घेऊन एक्सरसाइज सुरू केली.
क्या बात!
सगळेजण आपापल्या झूम कॉलवरती यायचे आणि ते एक्सरसाइज सुरू करायचे. त्यावेळेला मी सुष्मिताच्या मुलींना डान्स शिकवत होते, रिनाय आणि अलिसाला.
हं.
आता मग त्यावेळेस ती म्हणाली, मा तुला जर का येत नसेल, घरी यायला जमत नसणार आहे, तर तू ऑनलाईन घे ना त्यांचं. मग त्यावेळेला मी ऑनलाईन माझे डान्स क्लास सुरू झाले.
हं.
अदरवाईज मी घरी जाऊन कुणाच्याकडे, माझ्या स्टुडंट माझ्याकडे येऊन अशीच शिकवत होते. पण 2019 पासून मी ऑनलाईन शिकवायला सुरुवात केली डान्स क्लास.
हं.
तर त्यावेळेला आम्ही दोघंच होतो घरी, मग काय मस्ती करायची, तर मग आम्ही अशा मस्ती करत बसायचो, काहीतरी सुचायचं त्याला हे सगळं. आणि आजसुद्धा काय ठरवायचं, काय बोलायचं किंवा करता करता त्याच्यामध्ये जेवढा बदल होतो तेवढा आम्ही करतो की हे वाक्य चांगलं वाटतं, हे वाक्य नाही वाटत आहे, तेवढाच फक्त बदल असतो. पण एवढंच करायचं आहे, तुला इथनं इकडे बघायचं आहे, तू हसायचं आहेस, तुला राग आलेला आहे, हां that's it.
<chuckles>
आणि तो आधी मला सांगत नाही, नाही तर म्हणजे एक्साइटमेंट असते की हो त्याला आपल्याला हे करायचं आहे, आपल्याला ते करायचं आहे, नाही सांगत.
हां. <chuckles> हं.
माझी मुलं माझा स्वभाव असं वाटतंय, माझी मुलं माझा स्वभाव ओळखून मला कधी काय सांगायचं हे पूर्णपणे त्यांच्या हातात असतं.
कूल आई आहात ना तुम्ही एकदम. <laughs> हं. हं. हं.
आणि मला किती एक्साइट करायचं, मला कसं शांत ठेवायचं हे त्यांना बरोबर माहिती आहे.
लोकांना बॉलिवूड कनेक्शन दिसतं, पण त्यामागचा मानवी प्रवास हा वेगळा असतो. सो मुलाच्या लग्नानंतर तुमचं आयुष्य कसं बदललं हे सांगाल?
ओके. बदल नेहमी आवडणारा बदल झाला तर तो आवडतो, कारण प्रत्येक वेळेला माणसाच्या आयुष्यामध्ये बदल होत असतो, कधी चांगला कधी वाईट.
हं. हं. कधी वाईट.
डेफिनेटली माझ्याकडे चांगला <laughs> बदल झाला, त्यामुळे ते मी खूप एन्जॉय केला माझा बदल.
हं.
आणि कौतुक नक्कीच आहे की मी आयराची सासू आहे, नुपूरची आई आहे.
मला कोणी pritam म्हणून ओळखलं तर आणखीन छान वाटतं.
मी नेक्स्ट प्रश्न तुम्हाला तोच विचारणार होते की आता ना म्हणजे ऑफकोर्स तुमची ओळख खूप वेगळी आहे, तुमचं कथ्थकमध्ये खूप नाव आहे, त्याच्यामुळे तुमची स्वतःची एक वेगळी ओळख आहे. बट जेव्हा तुम्ही बाहेर जाता तेव्हा असं होत असेल का की amir khan यांच्या मुलीची सासू किंवा असं हेडलाईनमध्ये वगैरे जेव्हा येतं तेव्हा कसं वाटतं तुम्हाला? म्हणजे ती ओळख आवडते की pritam shikhare ही अशी ओळख आवडते? हा प्रश्न नेक्स्ट होताच माझा. सो <laughs> त्यातच तुम्ही उत्तर देऊन टाकलं.
हो, ओके. नाही, नाही, असं नाही.
<laughs>
दोन्ही ओळखी आपल्या आपल्या जागेवर आहेत. कारण माझ्या ज्या मैत्रिणी आहेत ना, तो कुठेतरी असा व्हिडिओ आला ना की मला पाठवतात, त्याचंही कौतुक वाटतं.
हां. हं. हां.
आणि फक्त pritam म्हणून जे माझे डान्स पाहतात किंवा मला वैयक्तिक ओळखणारी जी माझी लोकं आहेत त्यांनी पण माझं कौतुक केलं. ते काय आनंद ना असं मापता येत नाही ना.
हं.
पहिल्यांदा सायकल चालवायला शिकणं तेवढाच आनंद होतो, पहिल्यांदा प्लेन चालवणाऱ्याला पण ना तेवढाच आनंद होतो. म्हणजे आनंदाचा स्पॅन वाढतो. विमान चालवणाऱ्याला 6 महिने आनंद राहील, सायकल चालवणाऱ्याला 6 दिवस आनंद राहील, पण आनंदाचं हे नाही, मोजमाप नसतं.
हं. व्याख्यान.
त्यामुळे डेफिनेटली मी म्हणजे त्या घराशी जोडली गेलेली आहे म्हणून खूपच आनंद आहे. आणि मला खरं नाही याचं कळत नाही की आनंद मोजायचा कसा. तो लँग्वेज, बॉडी लँग्वेजमधनं दिसतोच, एकमेकांना दिलेल्या रिस्पेक्टमधनं दिसतो.
हं. हं.
आणि नुसतंच बोलण्यापेक्षा ना अनुभवावा लागतो तो, आणि तो कमी होत नाही.
हं.
तो माझा जेव्हा जेव्हा आम्ही सगळे भेटतो, जेव्हा जेव्हा आम्ही चांगल्या गप्पा मारतो, एकत्र येतो, तेव्हा तेव्हा त्या आनंदामध्ये भरच पडते.
हं.
ह्याचा अर्थ माझ्या मैत्रिणी भेटल्या की म्हणे मला तेवढाच आनंद होतो, मोजमाप नाही. हां, हे वलय आलेला आनंद जो आहे ना तो डेफिनेटली मला आवडणारच.
हं.
म्हणजे कुणाच्याही नशिबात असा जर का आला एकदम बदल तर तोही आवडतो.
हं.
पण हे होण्याच्या आधीसुद्धा होऊ शकेल की नाही आपलं आणि त्या लोकांचं किंवा माझ्या मुलाचं आणि माझ्या सुनेचं नातं, म्हणजे हे ठरलं, रिलेशन झाल्यापासून लग्न होस्तोवर तोही माझ्या मनामध्ये भीती, स्ट्रगल सगळ्याच होत्या ना गोष्टी, की कसं जमणार, आपण कुठे, ती व्यक्ती कुठे किंवा ती लोकं कुठे, कसं जमणार, कसं मॅच.
होतं असं?
ऑफकोर्स होतंच होतंच.
हं.
हे त्या लोकांनी आम्हाला व्यवस्थित आम्ही आहोत तिथेच ठेवल्यामुळे आमचा आनंद दुगुणित झाला खरं सांगायचं तर.
हं.
आणि तो डेफिनेटली, नाहीतर म्हणजे असेच आहोत ना आपण.
म्हणजे सांभाळून घेतलं सगळ्यांना.
म्हणजे आर्थिकदृष्ट्या, नंतर तुमच्या कल्चरच्या दृष्ट्या, आणि जे आहे ते बदलणार नाहीच आहे आणि ते बदलायला जायची गरज पण नाही आहे.
बरोबर. हं.
हे त्याही लोकांना कळालं आणि आम्हाला त्यांनी न बदलून देणं किंवा म्हणजे खरं सांगायचं तर ते त्यांच्या बॉडी लँग्वेजवरनं कळतं की ते आम्हाला किती रिस्पेक्ट रिस्पेक्ट करतात, आम्हाला त्यांच्याबद्दल किती रिस्पेक्ट आहे.
रिस्पेक्ट करते.
या गोष्टी अशा चर्चेच्या खरं तर नाहीच आहेत.
म्हणजे असं कधी अपोज म्हणजे काय म्हणतात त्याला, विरोध नव्हताच लग्नाला कोणाचाच, कोणत्या साइडने?
नाही, आता कसं ना, एन्व्हायरमेंट बदललं आहे.
हं.
आता आपण काय म्हणू शकतो मुलांना, म्हणजे आमच्या वयाची लोकं, की सांभाळून करा जे काही करायचं ते.
हं. आणि आता पुन्हा आपण कथककडे येऊया.
हां.
<chuckles> सो मला सांगा की तुमचं कथक आणि तुमच्या घरातल्यांचं म्हणजे कसा सपोर्ट होता तुमच्या घरातल्यांचा? म्हणजे मगाशी तुम्ही म्हणालात, बट तुम्ही तुमच्या पतींचा म्हणजे तुमच्या नवऱ्याचा तुम्हाला कसा सपोर्ट होता किंवा त्यांना तुमची ही कला कशी वाटायची किंवा त्यांनी तुमचं कोणतं नृत्य पाहिलं पाहिलं होतं, या सगळ्याबद्दल सांगाल?
या.
आणि सासू-सासऱ्यांचं कसं बॉन्डिंग होतं तुमच्याबद्दल ते ते पण सांगाल?
येस, येस. माझ्या सासूबाईंनी आणि माझ्या नवऱ्यानी क्लासला मला घातलं, पण एकही शो किंवा एकही प्रोग्राम नृत्याचा त्यांनी पाहिला नाही.
हं. हं. का?
म्हणजे आता स्ट्रिक्ट बिलकुल नव्हते.
स्ट्रिक्ट होते सासू-सासरे? हां.
पण माहीत नाही मला त्यांनी का नाही पाहिला तो. आणि मग मला असं वाटतं की बरं, माझा प्रोग्राम जर का 9ला संपणार असेल ना, तर 8:30 वाजल्यापासून तो स्टेजच्या खाली माणूस उभा असणार आहे.
हं.
पण तो वरती येऊन बघणं कधीही केलं नाही त्यांनी. म्हणजे माझे सासरे आणि माझा लेक असा पहिल्या लाईनीत बसून पाहायचे माझा शो. पण माझ्या लेकांनी, माझ्या मिस्टरांनी आणि माझ्या सासूबाईंनी कधीच प्रोग्राम पाहिला नाही.
म्हणजे त्यांना डान्सची काही प्रॉब्लेम होता की कसं काही?
मी त्या फंदात नाही पडले, मग खूप दुःख झालं असतं मला.
हं.
म्हणजे आजही तेवढंच होतंय की त्यांनी पाहिलं असतं तर छान वाटलं असतं.
छान वाटलं असतं.
पण त्यात त्यांनी माझं नाव डान्स क्लासला घातलं हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती.
आणि ठीक आहे, एखाद्याला एखादी गोष्ट नाही करायची ना, तर फोर्स करून ती करण्यामध्ये मला नाही वाटलं. त्यांना जेव्हा योग्य वाटेल तेव्हा ते येतील, पाहतील. कारण आपल्याला कळतं ना की नको, त्याच्यापेक्षा डान्स क्लासच बंद होणार असेल तर नकोच बोलायला.
<chuckles> <laughs> क्या बात है!
म्हणून मग ते गप्प सहन करत गेले मी. कदाचित असंही उत्तर असेल ना त्यावेळेला, मला हे काय माहीत नाही आहे की असं असेल का, तसं असेल का, काय नाही.
वाह! हं.
जे ज्या वेळेला वाटलं तशी मी वागत गेले आणि सुदैवाने ह्या गोष्टी
Go with flow.
पुलन होत गेल्या, आपण पुढे पुढे जात गेल्या.
हं. हं.
आणि त्यामुळे पण एक आहे की YouTubeवरती ना कुठेतरी मी डान्स हां, एक क्लिप मिळाली त्यांना.
ची क्लिप होते. हां.
म्हणजे अगदी ते जायच्या त्याच महिन्यामध्ये.
हो.
काय काय योगायोग आहे बघा. 2019ला ते गेले आणि तिथे माझी एक YouTubeवरती ना एक हे मिळाली त्यांना, क्लिप मिळाली डान्सची.
हं. हं.
त्यांनी मला व्हॉट्सॲप मेसेज केला की माझी बायको उत्तम कलाकार आहे, हाडाची कलाकार आहे.
क्या बात है!
And that's it. तो मेसेज मी माझ्यासाठी, मला म्हणजे बाकीच्यांनी कोणी म्हणणं आणि त्यांनी आणि माझ्या पोरांनी म्हणणं किंवा माझ्या लोकांनी माझ्यासाठी म्हणणं माझ्यासाठी गिफ्ट आहे म्हणजे.
गिफ्ट आहे.
या.
क्या बात है!